ऐका पिठोरी माता तुमची कहाणी. आटपाट नगरात एक ब्राह्मण राहत होता. त्याच्या घरी श्रावण अमावस्येला वडिलांचं श्राद्ध असे. ज्या दिवशी श्राद्ध त्या दिवशी सकाळपासूनच सुनेचं पोट दुखू लागे व ब्राह्मण जेवायला बसण्याच्या वेळेवर मूल होऊन मरून जाई. असं झालं म्हणजे ब्राह्मण तसेच उपाशी जात. असं सहा वर्ष झालं व यावर्षी सातवे वर्ष. यावर्षी देखील असंच झालं. तेव्हा सासरा खूप रागवला. ते मेलेलं मूल तिच्या ओटीत घातलं व तिला हाकलून दिलं. तिला एका मोठ्या अरण्यात गेली. तिला तिथं झोटिंगाची बायको भेटली. तिची चौकशी केली. तिला म्हणाली, आलीस तशी लवकर जा, नाहीतर झोटिंग येऊन तुला खाऊन टाकीन. तेव्हा ब्राह्मणाची सून म्हणाली, तेवढ्यासाठीच तर मी इथं आलेली आहे. असे म्हणून तिनं आपलं सर्व हकीकत सांगितली. आता मला जगून तरी काय करायचे आहे असं म्हणून ती रडू लागली. तेव्हा झोटिंगाच्या बायकोनं तिला धीर दिला. अशीच थोडंसं पुढं जा. तिथं तुला थोडंसं पुढं गेल्यानंतर एक घनदाट मोठ्या झाडांचं एक तुला अरण्य लागेल. तिथं गेल्यानंतर तुला एक शिवलिंग दिसेल. तिथंच एका झाडावर बसून राहा. रात्री नागकन्या, देवकन्या सात अप्सरांबरोबर शिवलिंगाच्या पूजेला येतील. खीरपुरीचा नैवेद्य दाखवतील आणि विचारतील, अतिथी कोण आहे? तेव्हा तू मी आहे मी असं म्हण. तुला पाहतील आणि तुझी चौकशी करतील. तेव्हा तू तुझी सगळी हकीकत त्यांना सांग. ब्राह्मणाच्या सुनेनं बरं म्हटलं व पुढं निघून गेली. बेलाच्या झाडाजवळ येऊन तिथं उभं राहिली. तिला त्या घनदाट जंगलामध्ये एक शिवलिंग दिसलं. शेजारच्या झाडावर ती बसून राहिली. रात्र झाल्यानंतर नागकन्या, देवकन्या सात अप् अप्सरांसह तेथे आल्या. त्यांनी शिवलिंगाची पूजा केली. अतिथी कोण आहे म्हणून विचारलं. त्याचबरोबर ती खाली उतरली. मी आहे मी असं ती म्हणाली. तेव्हा त्यांनी तिची विचारपूस केली. तिनं सर्व घडलेली हकीकत सांगितली. तिच्या सातही मुलांना त्यांनी जिवंत केलं व तिच्या हवाली केलं. पुढं तिला एक व्रत सांगितलं. ते व्रत असे की चौसष्ट योगिनींची पूजा करायला सांगितली व मृत्यूलोकी हे व्रत करण्यास सांगितले. तसं तिनं विचारलं, यानं काय होतं? अप्सरांनी सांगितलं, हे व्रत केलं म्हणजे मुलं बाळं दगावत नाहीत, सुखासमाधानात राहतात. त्यांना ती नमस्कार करून पुढे निघू लागली. ती आपल्या गावात आली. ब्राह्मणानं आपल्या सुनेवरून आणि मुलांवरून मूठभर तांदूळ व तांब्यावर पाणी वाहून टाकले. मोठ्या प्र प्रेमाने तिला घरात घेतलं व घडलेली सर्व हकीकत सांगितली. सर्वांना खूप आनंद झाला. मुलाबाळांसहित ती सुखानं, आनंदानं आणि समाधानानं राहू लागली. जशी पिठोरी माता ब्राह्मणाच्या सुनेला प्रसन्न झाली, तशी तुम्हा आम्हा सर्वांना हो व आपल्या मुलाबाळांना तिचा आशीर्वाद लाभो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.